नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी मॅट्रोमनीचं काम करतो आहे हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु मला आता सध्या इतके कॉल येत आहेत, प्रचंड कॉल येत आहेत मला यूट्यूबच्या माध्यमातून. मी टोटली व्हायरल झालेलो आहे आणि भयंकर कॉल येत आहेत. मी कॉल घेणं मला मुश्किल होतं आहे, इतके कॉल मला येत आहेत. तर त्याच्यामुळे कसं तुम्ही लोकांनी मी जे काही केलं आहे, वेबसाईट जी काही करून ठेवली आहे त्याच वेबसाईटचा फायदा घ्या. भले उशीर लागेल पण लग्न होणार शुअरली, पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळे त्या वेबसाईटचा पूर्ण वापर चांगला करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन साईड आहे, स्थळं जरा कमी आहेत पण स्थळं येतच राहणार आणि सगळेजणं माझ्या साईडवरती अर्ज भरणार आहेत, कारण ही फुकट आहे. भारतातील एकमेव वेबसाईट, लग्नाची वेबसाईट ही एकमेव अशी आहे की फुकट आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्याचा वापर चांगला करा, तुम्ही गैरवापर करू नका. आणि गैरवापर करताना आढळलं तर मी डायरेक्ट काढून टाकणार ते वेबसाईटवरून, हे लक्षात ठेवा. सिक्युरिटी टाईट आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे आतमध्ये घुसणं कठीण आहे. कोणाची तरी मदत घ्या आणि तसं आतमध्ये जा. तर वेबसाईट कशी बघायची हे तुम्हाला सांगतो. माझा नंबर सेव्ह करा, माझा जो नंबर आहे तो नंबर सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर व्हॉट्सअपच्या स्टेटसमध्ये तुम्हाला जसे आपण बड्डे वगैरे बघतो, बड्डे किंवा लग्नाचे फोटो वगैरे बघतो कोणाचे किंवा काहीतरी असं, तर ते स्टेटसमध्ये तसं माझे व्हिडिओ टाकले आहेत, ते व्हिडिओ बघा आणि त्या व्हिडिओला लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब का करा ते सांगतो, मी एवढं लक्ष देत बसणार नाही सगळ्यांवर. सबस्क्राईब का करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला जो महत्त्वाचा व्हिडिओ पाहिजे, म्हणजे तुम्हाला तुमचा विषय काय आहे, लग्न कसं जमवायचं, मग तो व्हिडिओ बघा. कसं जायचं वेबसाईटवरती किंवा कशी वेबसाईट आहे, काय आहे वेबसाईट, सगळं बघायचं असेल मग तसे तसे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या व्हिडिओला बघा आणि तसं फॉलो करा. थोडं वेळ लागेल पण लग्न जमणार आहे, निराश होऊ नका. कारण मगाशी एका बाईने फोन केला की ती अतिशय निराश होती, तिला पैसे पण भरायचे होते, पण मी पैसे तिचे घेतले नाही आहेत. प्रचंड मागे लागली होती, पण मी तिचे पैसे घेणार नाही. का घेणार नाही? कारण ती बोलताना चुकून एक वाक्य बोलली की कोणी सगळ्या लोकांनी तिला फसवलं. तर म्हटलं काय फसवलं म्हणून मी विचारलं, तेव्हा तिने सांगितलं की मी कुठे कुठे फी भरली. तुम्हाला एक मित्रांनो सांगतो, तुम्हाला सगळ्यांना जे ॲथोराईज मॅट्रोमनी आहे त्यांची फी तर भरावी लागेल. कारण काय, ते छोट्या रकमा असतात आणि प्रत्येकजण आपल्या कामाचे पैसे घेणार, ते तुमच्यासाठी बसून नाही राहिलेत. आणि त्यांच्याकडून जर काम नाही झालं तर त्याचा दोष त्यांना देऊ नका, कारण एवढं जर केलं तर तुम्हाला कोण उभं पण करणार नाही. आता ती मला माझ्याजवळ फी भरायला तयार होती, पण मी पैसे घेतले नाहीत. आणि मुळात तुम्हाला सांगतो, मी पैसे घेतच नाही आहे. ॲक्च्युअल कसं, साईडवरतीच जा, साईडवरतीच लग्न जमवा, पूर्णपणे मोफत आहे. आता त्या बाईशी बोलताना मला टोटल 18 मिसकॉल आलेत. एका एका बाईशी बोलताना 18 मिसकॉल आले. आता येतात का फोन बघा. फोन केव्हा तरी म्हणजे असे येतात ना की आले की भरपूर फोन येतात. त्याच्यामुळे तुम्हाला जर मला फोन करायचा असेल तर तुम्हाला केव्हा वेटिंगवरती पण राहावं लागेल. हे बघा, हे असं चालू असतं. बायकोचा फोन आहे, तर त्याच्यामुळे कसं वेटिंगवर राहावं लागतं. तर वेटिंगवर म्हणजे कसं काळजी घ्या, कारण कसं मी टोटली व्यस्त आहे आणि मी कोणाचे पैसे घेत नाही आहे, कळलं ना? टोटली व्यस्त आहे, पूर्णपणे व्यस्त आहे, अजिबात वेळ नाही. 18 मिसकॉल पडले एक फोन घेताना, म्हणजे विचार करा किती व्यस्त आहे मी, कळलं ना? तर माझं जीवन पूर्ण असं व्यस्तच असणार आहे पुढे भविष्यात. पुढे मी फोन काही वेळापुरता स्विच ऑफ पण करणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण मी ठराविक वेळ असं फोन चालू ठेवणार, दिवसातून एक काही काही विशिष्ट तास ठेवणार, त्या तासालाच मी फोन चालू ठेवेन. कारण काय, कारण मला ते सगळं घेणं शक्य नाही. काल काय झालं, काल सकाळी 4 वाजता फोन आला, सकाळी पहाटे 4 वाजता. मी त्याला प्रश्न केला कंटाळून, मला खूप वाईट वाटलं, राग आला होता मला. त्याला प्रश्न केला, कोण मयत आहे का, मयत झालं आहे का, कुठे ॲक्सिडेंट झालं आहे काय, कशाला फोन केलात लग्नासाठी? म्हणजे सकाळीच म्हटलं लग्न उजाडायच्या आत लग्न करायचं आहे का तुला? अरे काय, मला थोडा टाईम द्या, मला वेळ द्या थोडा, कारण मी माणूस आहे, मी यंत्रमानव नाही आहे, कळलं ना? तर त्याच्यामुळे ती काळजी घ्या. समोरचा व्यक्ती तुमच्यासाठी बसून नाही आहे, व्यस्त असतो मी, टोटली व्यस्त आहे. मला यूट्यूबमधून फोन येतात, विचार करा किती फोन येत असतील. मी व्हायरल झालो आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी फोन येतात. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यात आधी महत्त्वाचा, हा व्हिडिओ सगळीकडे पसरवा, का लोकांना कळू देत की मी खूप व्यस्त आहे. फुकट करतो आहे म्हटल्यानंतर व्यस्त असणार, फ्रीमध्ये करतो आहे त्याच्यामुळे व्यस्त असणार, मी कोणाला फसवत नाही. आणि जे फसवतात त्यांच्यापासून काळजी घ्या. जे तुम्ही किरकोळ कुठे पैसे भरतात, 2000, 3000, 5000 जे काय भरतात तुम्ही त्यांची फी, ते लोकं फ्रॉड नाही आहेत. ते त्यांची जी काही रक्कम आहे ती तुम्हाला द्यावीच लागणार, कारण त्यांचे कष्टाचे पैसे आहेत ते, कळलं ना? ते लोकं आपली आपली फी ठरवलेली असते आणि आपल्याला पटलेली असते म्हणून आपण देतो. त्याच्यानंतर ज्या रकमा देतात ते फ्रॉड आहेत, हे लक्षात ठेवा. कारण कसं पुन्हा सांगतो, नीट नीट लक्ष देऊ नका. आपण जी किरकोळ फी देतो त्याला फसवलं म्हणू शकत नाही आपण. त्या बाईला मी विचारलं, त्यावेळी सांगितलं तिने असं असं 2000 घेतले एकाने आणि फसवलं. अरे 2000 घेऊन फसवलं तर तू देवदर्शनाला जातेस तेव्हा देव तुला फसवत नाही आहे. तो दगडाचा देव असतो, तो किती रुपये घेतो तुझ्याकडून? तो फसवतोय ना तुला, तो तुझं काम करतोय का? नाही करत. तू भोंदूबाबांकडे जातेस, तुझा हात दाखवतेस, तेव्हा ते फसवत नाहीत का? मग तिथे जाऊ नको. चायनीज खातेस, महिन्याला किती चायनीज खातेस, मतलब ते बंद कर. त्याला पैसा संपवतेस. हातामध्ये मोबाईलचं रिचार्ज किती मारतात तुम्ही? हे लोकं फसवत आहेत. तुम्ही वायफळ चॅटिंग करता, वायफळ नको ते व्हिडिओ बघता, नको तिकडे पैसे खर्च करता. मग त्यापेक्षा आपल्याला गरज कसली आहे? लग्नाची आहे, लग्नाची आहे. मग लग्नाचे जिथे जिथे मॅट्रोमनी आहेत, जेवढे मॅट्रोमनी आहेत, ॲथोराईज कुठलेही नाहीत, हे उपटसुंब नाहीत, उपटसुंब बरेच आहेत, लक्षात ठेवा. जे ॲथोराईज आहे त्यांचं सर्टिफिकेट बघा, खरोखर ॲथोराईज आहे काय, आणि ते असतील ना तर त्यांच्याजवळ पेमेंट करा. जी काही त्यांची फी असेल, 2000, कोणाची 5000, कोणाची जी काय असेल ती फी, ती त्यांची फी भरा. आपल्याला परवडत असेल तर भरा, नाही परवडत असेल तर तुम्ही ते झेरॉक्स वाटत फिरा.
कळलं ना? एक बायोडाटा तयार करा आणि झेरॉक्स वाटत फिरा. कोण लक्ष देणार नाही हे लक्षात ठेवा. त्या बाईने काय सांगितलं की मी तुमच्या जो अर्ज दिला आहे आणि तुम्ही लग्न माझं नाही म्हणजे काय केलातच नाही, जागत नाही तुमची. अहो मी अर्ज घेतला आहे तुमचे, मतलब 50 रुपये दिलात का अर्जाचे म्हटलं तर नाही म्हणते. म्हटलं देव पावला. कारण काय, म्हटलं 50 रुपये दिलात तर म्हटलं मी रिटर्न पाठवणार होतो. खूप बोललो मी, भरपूर वेळ बोलत होतो आणि माझे 18 फोन मिसकॉल होते. खोटं सांगत नाही आहे, तुम्हाला दाखवतो आहे मी, 18 फोन मिसकॉल होते, खोटं सांगत नाही आहे. तर एवढा व्यस्त आहे मी, तर त्याच्यामुळे कसं आता फोन येत नाहीत बघा, पण फोन येतात हां, प्रचंड फोन येत आहेत, हे लक्षात ठेवा. भयंकर फोन येत आहेत आणि लोकं रात्रंदिवस मला बघतायत. हे बघा मी कसं रे करू हे मिस, कारण मी प्रायव्हसी असते, लोकांचे फोन नंबर शेअर करू शकत नाही. हे बघा इथे मिस कॉलचं हे दिसेल ना, दिसतंय ना मिस कॉलचं? हे बघा हे फोन दिसत आहेत ना, हे मिस कॉल आहेत. हे बघा लाल लाल दिसतंय ते सगळे मिस कॉल आहेत. हे बघा हे मिस कॉल आहेत, हे एका वेळी आलेत आणि त्याच्या खाली जो नंबर आहे ना तो त्या बाईचा तो नंबर, समजलं ना. आणि त्या बाईचं मी आता पेमेंट घेणार नाही आहे. का? कारण आम्ही चोर लोक आहोत, आम्ही लोक चोर आहोत, आम्ही ॲथोराईज उगाच आहोत. हां, मग काम करून फायदा काय आहे? मग तुम्ही लोक जर असं आम्हाला ठरवता तर तुमचं काम कोण घेणार आहे का? नाही घेणार, कोणी नाही घेणार. त्याच्यामुळे आम्हाला पैसा नको आणि म्हणूनच मी मुद्दाम फ्री केलेला आहे ही वेबसाईट. आणि माझा हेतू वेगळा आहे, मला TRP पाहिजे, समजलं ना. मी हे करतो आहे, मी ठराविक लोकांची कामं घेतली आणि त्यांची मी करणार शुअरली, थोडा वेळ लागेल पण करणार, कारण मुलं मॅच होत नाही आहेत, मुलगा मुलगी हे मॅच होत नाहीत, खूप चॉईस वाढले लोकांचे. आणि मी लोकांना सांगतो आहे, बरेच व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ बघा, इतर व्हिडिओ आहेत ना ते बघा. कारण कालच एक आई सांगत होती, माझा मुलगा अपंग नाही, लाकडाचा पाय बसवला आहे, तो हँडिकॅप नाही आहे का? नाही आहे. म्हणजे लोकांचं काय मानसिकता. आणि परत दुसरं वाक्य काय दुसरं की हँडिकॅप मुलगी करायला कसं तरी वाटतंय. काय बोलायचं? मी मनातून सॅल्यूट मारलं, मतलब ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तो व्हिडिओ बघा अवश्य, रेकॉर्डिंग आहे ते नीट ऐका. म्हणजे असे भरपूर मी रेकॉर्डिंग पण टाकले आहेत का, लोकांना कळायला पाहिजे लोकांची मानसिकता काय झाली आहे. आणि लोकांना लगेच पाहिजे. अरे तुम्ही मेहनत करा ना, जशी आम्ही लोकं करतो, आम्ही पण माणूस आहोत, तुम्ही पण माणूस आहात, बरोबर ना. मग आमच्यावर दोष का देता? आम्ही पैसे घेतले, आम्ही पैसे खाल्ले म्हणून का दोष देताय? आमचे कष्ट दिसत नाहीत का? तुम्ही कष्ट करून बघा, तुम्ही तुमच्यासाठी कष्ट करून बघा, आम्ही तुमच्यासाठी करतो आहे, त्यात आम्हाला थोडंफार काहीतरी मिळायला पाहिजे, साधी गोष्ट आहे. कारण कष्ट करतो आहे आम्ही. तुमची तेवढी ऐपत नाही तर लग्नाला फिरू नका तुम्ही. स्पष्ट सांगतोय, कोणाला आक्षेप घ्यायचा आहे आक्षेप घ्या, स्पष्ट सांगतोय. कसं आहे माहिती आहे, आपली परिस्थिती बघायची, आपलं काय आहे, आपलं पोझिशन काय आहे, त्यानुसार आपण लग्नाला फिरायचं. प्रत्येकाची फी ठरलेली असते, आपल्याला परवडतं तरच लोकं पेमेंट करतात, बरोबर. आणि फसवतात केव्हा, चिटिंग केव्हा करतात?
लग्न जुळवल्यानंतर जे करतात त्याला चिटिंग म्हणतात. त्याच्या आधी आपल्याला परवडतं आहे म्हणून आपण जातो, बरोबर की नाही? त्याच्यामुळे कुठे जायचं कुठे न जायचं हे ठरवा. आपलं बजेट काय आहे, आपलं परवडेल का, आपल्याजवळ पैसे आहेत का, हे आधी ठरवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते भोंदूबाबांजवळ जाऊ नका, त्यांना शोधा आणि त्यांचा म्हणजे लक्षात घ्या तुम्ही. तर काळजी घ्या, सुरक्षित राहा. मित्रांनो, हे बघा मांजरं माझी हे थोडी त्रास देतात मला. भरपूर मांजरं आहेत माझ्याकडे, 5 मांजरं आहेत अशी, आणि ती माझी मुलं आहेत ती, त्याच्यामुळे ही मला त्रास देत आहेत. त्यांना मी काल जेवण पण उशिरा दिलं त्यांना मी. आता मी जस्ट मगाशी दिलं. काल मला दुपारी जेवायचं होतं, दुपारी माझा भात करपला. म्हणजे बघा, समजलं ना. मला भेटण्याचा प्रयत्न करू नका, मी भेटू शकत नाही, कारण मला भेटायला शक्यच नाही आहे. मग मी टोटली व्यस्त झालो आहे, पूर्णपणे व्यस्त आहे. मला यूट्यूबमधून इतके फोन येत आहेत, अजून यूट्यूब माझं हवं तेवढं प्रमोशन झालं नाही तरीसुद्धा इतके फोन येत आहेत मला. आता विचार करा पुढे पुढे किती फोन येतील. आणि लोकं मला अनाथ आश्रमसाठी पण फोन करतात. लक्षात घ्या, अनाथ आश्रममध्ये चांगल्या मुली नसतात, कळलं ना. जे फोटो दाखवतात तुम्हाला त्या तुपातल्या तूप खाणाऱ्या मुली, कळलं ना, तर तसले फोटो अनाथाश्रममध्ये नाही भेटत. अनाथाश्रममध्ये लोळे पांगळे लोकं असतात, ज्यांना पोसायला कठीण होतं, बोजा होतो, आणि ते लोकं तिथे अनाथाश्रममध्ये सोडतात त्यांना, कळलं ना. हे लक्षात घ्या, सुशिक्षित आहात तुम्ही, लक्षात घ्या. आणि जर तुम्ही सुशिक्षित असाल तर कुठेतरी जनजागृतीसाठी हा व्हिडिओ शेअर करा. कोण फसू नये याची काळजी घ्या. जर मी स्वतः अमोल गावडे, जर मी पैसा पेरून लोकांना मदत करतोय, कळलं ना, मी प्रचंड पैसा लावलेला आहे ते. मी वेबसाईट बनवलेली आहे. वेबसाईट इंजिनियरची वेबसाईट नसते, फार क्वचित कोणतरी एखादा असेल इंजिनियर, एखादा दुसरा, तर त्याची वेबसाईट असते. डॉक्टरची पण वेबसाईट नसते, कळलं ना. तर त्याच्यामुळे कसं वेबसाईट करायला प्रचंड खर्च असतो. तर त्याच्यामुळे कसं, त्यामुळे माझं जीवन पूर्णपणे व्यस्त झालं आहे, पूर्णपणे व्यस्त. माझा फोन वेटिंगवर लागू शकतो. तेव्हा तुम्ही पुन्हा म्हणजे जेव्हा म्हणजे कसं, जर फोन माझा वेटिंगवर लागला तर ट्राय करा अजून, कारण मी टोटली व्यस्त आहे. काळजी घ्या आणि जास्तीत जास्त लोकांना मदत करा एकमेकांना. ठीक आहे, धन्यवाद.